दक्षिण सोलापूरच्या राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या तालुकाध्यक्ष अरुणा राज साळुंखे यांची सरपंचपदी निवड झाली आहे. एकीकडे राज्यात महायुतीने जोरदार विजय प्राप्त केल्याने राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यात आनंदाचं वातावरण असताना दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं बोरामणी ग्रामपंचायतीवर झेंडा फडकावलाय. या निवडीनंतर बोरामणी ग्रामस्थांनी गुलाल उधळत जल्लोष केला. बोरामणी ग्रामपंचायत ही दक्षिण solapur तालुक्यातील मोठी ग्रामपंचायत मानली जाते. आगामी काळात महिला सक्षमीकरणासोबतच गावातील प्रलंबित विकास कामे मार्गी लावणार असल्याचे नूतन सरपंच अरुणा साळुंखे यांनी सांगितले.
हा, घोषणा द्या.
नेताजी भाऊ उभा. इकडे बघा.
त्यांनी मला आम्हाला जी संधी दिली, जी साथ दिली, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते. आणि खरंच आपण सगळे मिळून एक होऊन गावाचा जो विकास आहे, आता हेच आपलं ध्येय असणार आहे. आणि गावातल्या ज्या मूलभूत गरजा असतील किंवा महिला, सर सारखं म्हणतात की महिला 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 सबलीकरण जे असेल, सक्षमीकरण असेल, त्याच्याकडे आपण जास्त लक्ष देऊया आणि तो आपला एक उद्देश असं समजूया. आणि गावाचा विकास जेवढा करता येईल तेवढा एक वर्षामध्ये आपण सगळे मिळून करू. आणि मी सरांना सांग <laughs> हे करते, सगळ्यांचे साथ आणि आशीर्वाद आमच्यासोबत राहू द्यात की जेणेकरून आपण गावासाठी काहीतरी करू.